रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. उन्हाळा आलाय आता आणि उन्हाळा म्हटल्यानंतर उन्हाळे लागणे किंवा लघवीची जळजळ होणे, उन्हात फिरल्यानंतर, उन्हात न फिरता सुद्धा जर उकाडा सुरू झाला तर लघवी करत असताना एकतर पूर्ण लघवी होत नाही, थेंबा थेंबाने लघवी होते. लक्षात ठेवा मी काय म्हणतो त्या गोष्टी. पूर्ण लघवी न झाल्यामुळं आपण काय करतो, पाणी पितो आणि त्यातल्या त्यात थंड पाणी पितो. काही गोष्टी लक्षात ठेवत जावं मी सांगतोय ते. तर हा जो आजार आहे लक्षात ठेवा, हा ज्याच्या शरीरामध्ये उष्णता जास्त आहे अशा व्यक्तीसाठी, मग तो उन्हात फिरू द्या अथवा न फिरू द्या, अनेक वेळेला लघवीला होतं. लघवीला अनेक वेळा होणं याची अनेक कारणं आहेत. मग कोणाला मधुमेह असेल, कोणाला प्रोस्टेटचा त्रास असेल, म्हणजे वेगवेगळे असे पित्ताशयाचे खडे, पित्त दोष असल्यामुळं डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये असे खडे तयार होऊन ते रेक्टममध्ये, गुदद्वाराच्या वरच्या बाजूला तिथे ते मोठे मोठे असे खडे साठून राहणं आणि रेक्टममध्ये हे साठून राहिलं की लक्षात ठेवा गुदद्वाराची आग होते. आणि हे साठून राहिलेले खडे किंवा बॉडीतून बाहेर पडणारा जो स्टूल आहे म्हणजे विष्ठा आहे, ही बॉडीला नको असते म्हणून बॉडीनं बाहेर काढलेली असते, परंतु ती बॉडीच्या बाहेर पडतच नाही. मग तिथे साठल्यामुळं तिचा दाब पूर्ण मूत्राशयावर, युरिनरी ब्लॅडरवरती पडतो, ज्याच्यामध्ये मूत्र साठवलं जातं आणि त्याचा दाब त्या युरेथ्रावरती पडल्यामुळं किंवा प्रोस्टेट इन्लार्जमेंट झाल्यामुळं लघवी थोडीच होते आणि त्यातल्या त्यात उन्हात फिरल्यानंतर तर इतकी लघवीची जळजळ होते, त्याला तुम्ही समजता की उन्हाळा लागलं म्हणून. तर अशा वेळेला काय करायचं, कोणती काळजी घ्यायची, मी पुन्हा एकदा सांगतो, अशा वेळेला थंड पाणी अजिबातच प्यायचं नाही. नीट लक्ष द्या. आणि नेमकं तुम्ही उन्हाळ्यामध्ये उलट करता. थंड पाणी म्हणजे फ्रीजमध्ये किंवा जे तुमचं बॉटल्समध्ये मिळणारं जे पाणी, ते पाणी अजिबात प्यायचं नाहीये, त्रास वाढेल. लक्षात ठेवा या गोष्टी. मग काय करायचं, तर पाणी कोमट करायचं. लक्षात ठेवा, त्या कोमट केलेल्या पाण्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आणि ते कोमट पाणी म्हणजे सरबतच करायचा, परंतु थंड नव्हे, गरम सरबत. साखर त्यामध्ये थोडीशी टाकली तरी चालू शकेल. बरेच जण असे म्हणतील की सर मधुमेह आहे आम्हाला, चालतंय का, साखर खाऊ नका म्हणून सांगितलंय. तर ही पहिल्यांदा गैरसमजूत तुमची मनातून काढून टाका की गोड खाल्ल्याने मधुमेह होतो. गैरसमजूत आहे ही तुमची, फार मोठी गैरसमजूत आहे. तुम्ही इतर कोणतंही अन्न खा, रक्तात साखर वाढायची म्हटलं की वाढतेच. कारण काही खाल्लं, मी अगोदरच्याही बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही काही जरी खाल्लं तर तीनच पदार्थ निर्माण होतात. एक ग्लुकोज, ज्याला आपण साखर म्हणतो, दुसरं अमिनो ॲसिड्स आणि तिसरं फॅट, चरबी. हे तीनच तयार होतात. त्याच्यामुळं साखरेमुळं मधुमेह होतो किंवा डायबिटीस होतो ही गैरसमजूत दूर करा. आणि मला मधुमेहामुळं लघवी आहे त्याच्यामुळं मी साखरेचा प्रयोग करू शकतो का, तर बिनधास्त करू शकता. लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये. जर तुम्हाला काही त्रास झाला तर ह्या तुमच्या गोळ्यामुळं तुम्हाला त्रास होईल. पुन्हा एकदा बाळांनो सांगतो मी, कारण मधुमेहावरती मी अनेक व्हिडिओ बनवले. वास्तविक पाहता मधुमेह किंवा diabetes, it is the adjustment made by our body. जसं घरामध्ये पाहुणे आल्यानंतर आपल्या मुख्य खोलीमधल्या आपण अडगळीच्या न वापरात नसलेल्या गोष्टी जशा आपण एखाद्या खोलीमध्ये बाजूला ठेवून देतो, तशा पद्धतीनं शरीराने केलेली ती पेशीत ठेवायचं नाही, मग कुठे टाकायचं? ब्लड स्ट्रीममध्ये. आणि दिवसातून तुम्ही वेगवेगळ्या वेळेला तुमची साखर चेक करा, वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळी तुमची म्हणजे शुगर लेवल दिसेल. ही शरीर ॲडजस्टमेंट करत असतं, त्याच्यामुळं गोळ्या खाऊन तुम्ही लवकर जाण्यापेक्षा जे आयुर्वेदिक उपाय आहेत त्याच्यावरती जास्त भर द्या. आता मी इथं सगळे उपाय, मधुमेहाला विरोध असणारे सगळे उपाय मी सांगतो, पण मधुमेह असलेल्या व्यक्तींनी हा उपाय केल्यानंतर त्यांना त्रास या उपायामुळे अजिबातच होणार नाही किंवा साखरही त्यांची वाढणार. लक्षात ठेवा, त्या गोळ्यामुळे तुमचा परिणाम होऊ शकतो. तर काय करायचं, पहिला उपाय मी अतिशय महत्त्वाचा उपाय सांगतोय. तर कोमट पाणी करायचं, त्याच्यामध्ये एवढा एवढा गूळ टाकायचा कोमट पाण्यामध्ये आणि ते गुळाचं पाणी प्यायचं. पहिला उपाय हा सांगितला. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगतो, जर आवळे तुम्हाला मिळाले तर आवळं नाही मिळालं तर आवळा चूर्ण, परंतु आवळ्याचा परिणाम लगेच होतो. 3 आवळे खायचे, 3, लक्षात ठेवा ह्या गोष्टी. आणि त्याच्यावरून ऊसाचा रस प्यायचा. आवळ्यावरून ऊसाचा रस पिला की तुमचे हे जे वारंवार लघवी होते त्याचा पूर्णतः त्रास तुमचा कमी होऊ शकेल. हा उपाय मी तुम्हाला दुसरा सांगेन. अनेक ह्याच्यावरती अगोदरही मी अनेक व्हिडिओ तयार केलेले. तिसरा उपाय मी तुम्हाला सांगतो. पांढरा किंवा तांबडा कांदा घ्यायचा, बारीक चिरायचा आणि तो बारीक चिरून त्याचा मिक्सरमध्ये रस काढायचा. एक 4 ते 5 चमचे रस आणि त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा साखर घालायची त्या रसामध्ये आणि तो रस प्यायचा आणि वरून कोमट पाणी प्यायचं. हा झाला तिसरा उपाय. कोणताही उपाय तुम्ही करू शकता. मग कोणताही उपाय करू शकता, मग सर एकच उपाय सांगा ना. नाही, प्रत्येकाचे शरीर समान आहे का? नाही ना समान प्रत्येकाचं शरीर. आणि प्रत्येकाचं शरीर समान नसल्यामुळं एकच उपाय प्रत्येकाला लागू होईल अशा पद्धतीनं नाहीये. तर हा पुढचा उपाय मी सांगतोय. मेहंदीचं झाड असतं बा, त्या मेहंदीच्या झाडाची पानं आणायची आणि त्या पानाचा साधारण एक चमचा रस, 1 कप दूध, त्या मेहंदीच्या पानाचा 1 चमचा रस काढायचा. तो रस 1 कप दुधामध्ये टाकायचा आणि त्याच्यामध्ये थोडीशी किंचित अशी खडी साखर टाकायची आणि हे पिऊन घ्यायचं आणि वरून कोमट पाणी प्यायचं. प्रत्येक वेळेला मी सांगतोय की वरून कोमट पाणीच प्यायचं, लक्षात ठेवा. भरपूर उपाय आहेत आणखी माझ्याकडे. अगदी घरच्या घरी तुम्हाला करता येणारे उपाय मी सांगितले. यापैकी आपल्याला कोणता उपाय योग्य वाटतो, आपल्याला कोणत्या उपायाने फरक पडतो तो पहा आणि त्या पद्धतीनं उपाययोजना करा. भगवंताचं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. बरं, आता एक दुसरी महत्वाची मला इथं गोष्ट सांगायची. हे आयुर्वेद आहे, लगेच तूप खाल्ले की रूप येत नाही.
उन्हाळे लागले असतील तर ज्या क्षणी तुम्ही हे करताय त्या क्षणी तुमचं उन्हाळा बंद होऊन जातं. पण वारंवार लघवी लागत असेल तर हा उपाय तुम्ही कमीत कमी 21 दिवस करणं आवश्यक आहे तुमच्या पूर्णपणे. मग तो मधुमेहामुळे असू द्या किंवा इतर कोणत्याही गोष्टीमुळे असू द्या, तुमचा हा लघवीचा विकार जो आहे किंवा उन्हाळे लागणे, लघवी जळजळ करणे, हे जे प्रकार आहेत ते कमी होऊन जातील. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.